हॅलो, नारायण आबांनी दहीगाव उपसा सिंचन योजनेचं जी पाणी आणले आणि ते पाणी सध्या पिण्याच्यासाठी ह्या दहीगाव परिसरात एकदम असं फास्टमध्ये चालू आहे. ऐन दुष्काळाच्या झळा करमाळा तालुका सोसत असताना उजनी बॅकवॉटरचा पट्टा तर ओलिताखाली आलेलाच आहे. आणि याच माध्यमातून आमदार साहेब रिटेवाडी उपसा सिंचन, दहीगाव उपसा सिंचन व कुकडीचं जे पाणी ते करमाळा तालुक्याला येणाऱ्या काळात देण्यासाठी त्यांनी जो प्रयत्न केलेला आहे, या पाण्याच्या विषय आबा यांच्या ज्यांच्या मनगटात पाणी, त्यांच्या शेतात पाणी, त्यांच्या रानात पाणी आणि या पाण्यामुळं आमचा जो दुष्काळी करमाळा तालुका आहे आणि ऐन दुष्काळात मार्च महिना चालू आहे आणि कुठेही क्षेत्र करमाळा तालुक्याच्या बाजूला ओलिताखाली नाही, पण आबांमुळं दहीगाव उपसा सिंचन असन, उजनी बॅकवॉटरची लाईट असन, करमाळ्यातील गेल्या 25 वर्षातील रस्ते असतील, या कामांना आबांनी अशी गती दिलेली आहे. आणि असं पाणी बघता क्षणी आम्हाला पाण्यापाशी जाऊन पाणी बघून राहावलं नाही, कारण आमच्या भागात कुकडीचं पाण्याचं कॅनेल गेल्या 25 वर्ष झालं, 20 वर्ष झालं झालेले आहेत, पण त्याला पाणी आबांनी गेल्या वेळेस रायगाव पट्ट्यात, हिवरवाडी, पिंपवाडी, रोशवाडी या भागात सोडलं, पण कॅनेलची अपुरी कामं झाल्यामुळं या भागात पाणी काही येऊ शकलं नाही. पण आबांनी 4,500 कोटी कुकडी कॅनलसाठी माननीय नामदार राम शिंदे साहेब यांच्याकडं मंजुरीसाठी पाठवलेलं आहे. आणि रिटेवाडी उपसा सिंचन ही योजना आबा येणाऱ्या कालावधीमध्ये पूर्ण करणार आहेत. कारण सोलापूर जिल्ह्यात आबांना उद्धव साहेबांनी विचारलं होतं की पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यातले एकमेव शिवसेना आमदार नारायण आबा पाटील, तुम्हाला मंत्रिपद हवं आहे का? आबांनी सांगितलं, मला माझ्या तालुक्यासाठी मंत्रिपद नको, पण माझ्या तालुक्यातील शेतकरी बांधवांसाठी रस्ते, लाईट, वीज आणि पाणी या महत्त्वाच्या गोष्टीसाठी निधी द्यावा. भाजप सरकारमधील नितीन गडकरी साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, शिवसेनेचे महाराष्ट्राचे एक भावी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, ठाण्याचे पालकमंत्री यांनी सुद्धा आबाला, विजयबापू शिवतारे, नामदार राम शिंदे या सर्वच माणसांनी आबांनी वेळप्रसंगी त्यांच्या हातापाया पडून आपल्या तालुक्यासाठी एक ज्वलंत दहीगावचं पाणी काय असतं आणि दहीगाव योजनेतनं पाणी तालुक्यासाठी एकदम कसोशीनं आणि रिटेवाडी उपसा सिंचन मंजूर करून त्याचं काम अगदी काही दिवसातच चालू होणार आहे. तरी असा देव माणूस करमाळा तालुक्याला आमदार म्हणून लाभला. या आमदार साहेबांचं ऋण करमाळा तालुक्यात शेतकरी बांधव कदापि विसरणार नाही, कारण लाईटसाठी आबांनी जीवर सबस्टेशनवर मोठं आंदोलन केलं. त्यानंतर आबा स्वतः सर्व शेतकरी बांधवांना घेऊन सोलापूरला जिल्हाधिकारी साहेबांना भेटले व उजनी बॅकवॉटर पट्ट्यातील लाईट पूर्ववत करून टाकली. मी आबांना धन्यवाद. करमाळ्याचा एक बॅकवॉटर पट्ट्यातला पण विस्थापित शेतकरी, कारण आमची उजनीमध्ये 40 एकर जमीन गेली आणि आम्ही इकडं ड्राय भागात रायगाव गटात गेल्या माझा जन्मच इवरवाडी या गावात झाला आणि त्या गावात 95ला युतीच्याच काळात कुकडीचा कॅनेल झाला. त्यानंतर त्याला आज तागायत निधी आला नव्हता, पण आबांनी 4,500 कोटी निधी आपल्या कुकडी कॅनेलसाठी हस्तांतरीकरणासाठी मंजूर करून घेतलेला आहे. भविष्यात असंच पाणी आबा आमच्या रायगाव गटाला सुद्धा देणार आहेत. कुकडीची आबांनी 16 अवतरण सोडली. आता पिण्याच्या व जनावरांच्या चाऱ्यासाठी 17वं आवर्तन अगदी काही थोड्याच दिवसात चालू होणार आहे. तरी मी सर्व शेतकरी बांधवाच्या वतीनं एक विनंती करतो करमाळा तालुक्यातील सुजाण नागरिक बंधू भगिनींना, या वेळेस आबा गेल्या वेळेस निसटता आबांचा विजय झालेला आहे. ह्या वेळेस आबा सर्वांचं डिपॉझिट जप्त करून करमाळ्यात एक कर्तबगार आमदार म्हणून ज्यांनी छाप पाडली आणि आबांना आपण यानंतरच्या काळात महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्रिपदी बसवायचं आहे. त्यामुळं आबा 20,000 25,000च्या लीडनं, कारण समोरच्या माणसांचं डिपॉझिट गेलं पाहिजे, कारण कामाचा माणूस फक्त करमाळा तालुक्याला नारायण आबा पाटील लाभलेला आहे आणि त्यांच्या कामाच्या कर्तृत्वाच्या जोरावर हा दहीगावचा कॅनेल असा वाहत आहे. रस्त्याच्या कडेला आम्ही चाललो होतो, आम्हाला त्या कॅनेलचे व्हिडिओ घेतल्याशिवाय राहवलं नाही, कारण आम्ही चळवळीत काम करणारी माणसं असून आबांनी जे काम केलंय या कामाचं सारं श्रेय आमदार साहेब, भाजप आणि शिवसेना आणि सर्व शेतकरी बांधवांना देत आहेत. स्वतः कधी आबांनी मीपणा गाजवलेला नाही, सगळं श्रेय आबांनी सर्व तमाम शेतकरी बंधूंना दिलं, कारण चांगला काळ येण्याची वाट परमेश्वरांनी चांगलं करण्याचं काम सुद्धा अशा व्यक्तीकडे दिलंय की ज्यांच्या हातात माती घेतली तर तिचं सोनं झालं. आणि याच माणसाला भविष्य काळामध्ये आपल्याला करमाळा तालुक्याचा आमदार नव्हे तर नामदार बनवण्यासाठी सर्व तालुकावासियांना मी विनंती करतो की पाणी, वीज, लाईट देणारा एकमेव आमदार गेल्या 10-20 वर्षामध्ये नारायण पाटील यांनी असं कर्तबगार काम केल्यामुळं येणाऱ्या भविष्यकाळामध्ये उद्याच्या विधानसभेला आबांना समोरच्याचं डिपॉझिट राहिलं नाही पाहिजे, या उद्देशाने सर्व तालुक्यातील शेतकरी बांधवांनी, व्यापारी वर्गांनी, सर्व वंचित कामगार वर्गाने निवडून द्यावं अशी मी विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो.